आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
एकशे तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, शहात्तर रुपये, अठ्ठ्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी रुपये, चौऱ्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये आदिती. एकशे तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, चौतीस रुपये, पस्तीस रुपये, अडतीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, एक सत्तर रुपये, एक सत्तर रुपये कन्हैया. एकशे तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये कन्हैया रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये, एक साठ रुपये, एक साठ रुपये हरेश, एकशे साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, पुढे दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये आदिती. एकशे पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चौपन्न, पंचावन्न रुपये, साठ, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, एक सत्तर रुपये कन्हैया. एकशे तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, चौतीस रुपये, पस्तीस रुपये, एकशे पस्तीस, त्रेपन्न, चौपन्न, पंचावन्न रुपये, साठ, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये कन्हैया. एकशे तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, अडतीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, शहात्तर रुपये, अठ्ठ्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये कन्हैया. तीस पंचवीस, एकशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, अठ्ठ्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये कन्हैया.
नव्वद रुपये, एक रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये, एक सत्तर रुपये कन्हैया, तीस पस्तीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस रुपये, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चौपन्न, पंचावन्न रुपये, साठ, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, त्र्याहत्तर रुपये, एकशे त्र्याहत्तर रुपये, एकशे त्र्याहत्तर रुपये कन्हैया, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चौपन्न, पंचावन्न रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, अठ्ठ्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये डीसी, एकशे तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, अडतीस रुपये, चाळीस रुपये, एकशे एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, चौवेचाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस रुपये डबल बी.